आता बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच बातमी आहे नॅशनल हेराल्ड प्रकरणी. नॅशनल हेराल्ड प्रकरणी ईडीच्या आरोपपत्राची राऊस एव्हेन्यू या न्यायालयानं दखल घेतलेली आहे. राहुल गांधी आणि सोनिया गांधींच्या अडचणी त्यामुळे वाढण्याची शक्यता आहे. राहुल गांधी आणि सोनिया गांधींना न्यायालयात हजर व्हावं लागणार आहे. ईडीच्या आरोपपत्रांची दखल घेतलेली आहे, त्यामुळे आता राहुल गांधी आणि सोनिया गांधींना न्यायालयामध्ये हजर व्हावं लागणार आहे, त्यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत जोडलेले आहेत. शुभम, नॅशनल हेराल्ड प्रकरणी आता राहुल गांधी आणि सोनिया गांधी यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे, त्यांना न्यायालयामध्ये हजर राहावं लागणार आहे.
जगदीश, आपण बघू शकतो राहुल गांधी आणि सोनिया गांधी यांच्या अडचणीत वाढ झालेली आहे आणि कारण की त्यांना आता न्यायालयामध्ये देखील हजर राहावं लागणार आहे. नॅशनल हेराल्ड प्रकरणात जी आहे त्यांना जे आहे संबंधित PMLA प्रकरणात जी आहे ईडीच्या आरोप पत्राला जी आहे न्यायालयाने दखल घेतलेली आहे आणि त्यामुळे त्यांना नोटीस बजावलेली आहे. कुठेतरी मागील काही दिवसांपासून राहुल गांधी आणि सोनिया गांधी यांच्या प्रकरणांमध्ये जी आहे सातत्याने वाढ होत आहे आणि कुठेतरी त्यांच्या अडचणी देखील वाढताना दिसून येत आहेत आणि त्यांना आता पुढील तारखेला जे आहे कोर्टात हजर राहण्याचे आदेश जे आहेत ते देण्यात आलेले आहेत.
धन्यवाद शुभम दिलेल्या माहितीबद्दल.